नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
25 जून 1975ला इंदिरा गांधींनी जी आणीबाणी पुकारली होती, तर त्यांनी संविधानांतर्गत तरतुदींचा वापर करून ती आणीबाणी घोषितरित्या लादली. त्यांची ती भूमिका योग्य होती असं कोणी म्हणणार नाही, पण त्यांनी ती आणीबाणी उठवली सुद्धा संविधानातील ज्या तरतुदी आहेत त्याच्या अनुषंगाने. ही त्याची घोषित आणीबाणी होती आणि त्यांनी घोषितरित्या त्यांनी ती बरखास्त पण केली होती. तसं पाहिलं तर त्या आणीबाणी त्यांनी का लादली त्याची कारणमीमांसा, राजकीय कारणमीमांसा ही फार प्रदीर्घरित्या करावी लागेल, ती आपण टाळूया. पण त्या आणीबाणीचा त्रास या देशातल्या दबलेल्या दलित, आदिवासी, कष्टकरी जनसमूहांना झाला नाही. निश्चितपणे त्यांनी विरोधकांना तुरुंगात टाकलं होतं. ते त्यांनी काय केलं, त्याच्या अगोदरची त्या देशातली, आपल्या देशातली काय परिस्थिती होती त्याचे आम्ही सगळे साक्षीदार आहोत. परंतु आणीबाणीचा सतत बाऊ करून हे जे मोदी सरकार जे म्हणतंय की हा तो जो दिवस आहे त्याला संविधानाचा हत्या दिवस म्हणून आम्ही जाहीर करणार आहोत, हे अत्यंत हास्यास्पद आहे. कारण का मोदींच्या सरकारने लादलेली जी अघोषित आणीबाणी आहे ती इंदिरा गांधींच्या घोषित आणीबाणीपेक्षा कित्येक पट जाचक आणि त्रासदायक आहे. आणि आता जे नव्यानं महाराष्ट्र शासनानं जे बिल संसद म्हणजे विधानसभेत आणायचा प्रयत्न केला, आजच्या वृत्तपत्रीय बातमीनुसार ते राज्यपालाद्वारे त्याचा अध्यादेश काढणार आहेत. ते तर आणीबाणीपेक्षा 100 पट भयानक आहे इंदिरा गांधींच्या. त्यामुळं इंदिरा गांधींच्या आणीबाणीला संविधानाचा हत्या दिवस वगैरे म्हणण्याचा किंवा त्या आणीबाणीला नावं ठेवून आम्ही फार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते आहोत असा आव आणण्याचा हा जो मोदी शासनाचा प्रयत्न आहे तो अत्यंत हास्यास्पद आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्यांचा संविधानावरच विश्वास नाही आहे, जे 400 पार म्हणाले होते याच्यासाठी की त्यांना संविधान बदलायचं, ज्या संसदेच्या हाकेच्या अंतरावरती या देशाचं संविधान जाळलं गेलं त्यावेळेला हे शासन गप्प बसलेलं होतं. या शासनाला अजिबात संविधानाचा गौरव करायचा नैतिक अधिकार त्याने गमावलेला आहे आणि इंदिरा गांधींच्या आणीबाणीवर टीका करण्याचा अधिकार सुद्धा त्यांनी गमावलेला आहे. त्यामुळे त्यांनी संविधान हत्या दिवस पाळलं, जाहीर करणं हाच मोठा संविधानाचा अपमान आहे.
दादा, त्यांना आता हीच वेळ का सुचली त्यांना की आपण हा दिवस साजरा करावा म्हणून? एवढे दिवस का नाही सुचलं मग?
तेव्हा प्रश्न कसा आहे की त्यांना सतत दाखवायचं असतं की हे संविधानाच्या खरोखर विरोधातले लोक आहेत, संविधान यांना नष्ट करायचं आहे, बाजूला करायचं आहे, हे सगळ्या भारताला माहिती आहे, भारतातल्या जनतेला माहिती आहे. म्हणून लोकसभेमध्ये त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे लोकांनीच, लोक संविधान वाचवण्यासाठी. पण आपण संविधानाचे फार पुरस्कर्ते आहोत याचं नाटक त्यांना सतत करावं लागतं आणि त्या भूमिकेपोटीच त्यांनी आताची घोषणा केलेली आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.